या ठिकाणी आनंद आनंद उत्सव साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. मित्र, आपण गेली आज 60-70 वर्षे झाली आपल्याकडे रस्त्यापासून आपण वंचित होतो. रस्ता आपला मंजूर झाला आणि रस्त्यासाठी जी काही अडचणी होत्या त्याच्यासाठी आपण एक संघटना स्थापन करून त्याचा पाठपुरावा केला. संपूर्ण पाठपुरावा आज आपल्याला यशस्वी झालेला आहे. जी वन विभागाची परवानगी आपल्याला आजपर्यंत मिळाली नव्हती ती आज वन विभागाची परवानगी मिळून आज आपला रस्ता येत्या काही दिवसात जो संबंधित ठेकेदार आहे आणि प्रशासकीय यंत्रणा आहे ती आपला कामकाज सुरू करणार आहे. त्या निमित्ताने आज जो आनंद उत्सव साजरा करण्यासाठी उद्यापासून आचारसंहिता सुरू होते, दोन्ही विरोधक कोणत्या पद्धतीने काय करतील म्हणून आपण आपला आनंद उत्सव चार गावांच्या उपस्थितीत करण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात. सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. मी जास्त काही बोलणार नाही. जे काही आपल्याला आपल्या विरोधात कोणी काही बोलतो त्याच्यासाठी पुरावे आरावे काय देण्यासाठी आपण ज्या त्या वेळेस बोलू. आज फक्त आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि आपला रस्ता लवकरच चांगल्या पद्धतीने होईल, चांगल्या दर्जाचा होईल, त्याच्यासाठी आपल्या चार गावातीलच पंच त्या ठिकाणी कामकाज पाहतील. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्यावरती कोणीही देखरेख ठेवणार नाही. याची सर्व जबाबदारी आपण चार गावं देऊ आणि चांगल्या दर्जाचा रस्ता आपल्याला करायचा आहे. हे कितीही कोणीही कितीही आडवे आले तरी त्याच्यासाठी आपण गंभीरपणे साथ देऊ. आणि मी मधु ढेबे आपल्या चार गावांसाठी कोणत्याही पद्धतीत माझ्यावर कोणत्याही शिक्षा झाली काही झाली तरी मी तुमच्या पाठीशी 100% उभा राहीन आणि जो रस्ता आहे तो चांगल्या दर्जाचा करून घेतल्याशिवाय राहणार नाही.